ॐ नमो भगवते वासुदेवाय। ॐ नमो भगवते वासुदेवाय। ॐ नमो भगवते वासुदेवाय। ॐ ज्ञानाय नमः। सार्थ Dnyaneshvari दिवस 116, अध्याय 6, आत्मसंयम योग। श्री गणेशाय नमः। प्रशांतात्मा विगतभी ब्रह्मचारिव्रते स्थितः मनः संयम्य मच्चित्तः यक्तः मत्परः आसीत। ज्याचे अंतःकरण प्रशांत झाले आहे, जो भयरहित झाला आहे, जो ब्रह्मचर्य व्रताचे पालन करत आहे, ज्याने मनाचे उचित नियमन केले आहे, ज्याचे चित्त माझ्या ध्यासाने युक्त आहे, त्याने मत्पर होऊन म्हणजे चित्त माझ्या ठिकाणी एकाग्र करून माझ्या आश्रयाने राहावे. ऐसी शरीराबाहेर बाहेरीलकडे अभ्यासाची पाखर पडे, तव आंतुत्राय मोडे मनोधर्माची. कल्पना निमे प्रवृत्ती शमे, आंग मन विरमे सावियाची. क्षुधा काय जाहाली निद्रा केवती गेली, हे आठवणही हारपली न दिसे वेगा. जो मूळबंधे कोंडला अपानु माघवता मुरडला, तो सवेची वरी साकडला धरी फुगू. क्षोभलेपणे माझे उवाईला ठाई गाजे, मणिपुरेसी झुंजे राहोनिया. मग थावलिये वाहुटळी सैंध घेऊनी घर डहुळी, बाळपणीची कुहिटुळी बाहेर घाली. अशा रीतीने बाहेरील स्थानी अभ्यासाची पाखर म्हणजे सावली पडली म्हणजेच तयारी झाली की सतत चंचलतेने विषयभोगांकडे धावणाऱ्या मनोधर्माची त्राय म्हणजे खोड आतल्या आत मोडते. वाटेल वाटेल त्या कल्पना करणे खुंटते. बाह्य विषयांकडे धाव घेण्याची प्रवृत्ती शमते आणि मनाचे विकार नष्ट होऊन मन सहजच शांत होते. क्षुधेचे काय झाले आणि निद्रा कोठे गेली याची आठवणही हरपते आणि त्यांचा आवेगही दिसत नाही. मूळ बंधामुळे कोंडला गेलेला अपान वायू माघारी फिरून सहजच वर साकडला म्हणजे अडकल्यामुळे फुगवटा धरतो. क्षोभल्यामुळे तो खवळतो आणि पसरल्या ठिकाणी गुरगुरतो व नाभीजवळील मणिपूर चक्राशी झुंजतो म्हणजे चक्राला धडका मारतो. मग ती अपान वायूची थावलिये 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 वाहुटळी म्हणजे बळावलेली वावटळ शोध घेऊन घर म्हणजे शरीर धुंडाळते आणि बाळपणीची साचलेली कुचकी घाण बाहेर काढते.
भीतरी वळीन धरे कोठ्या माझी संचरे कफ पित्तांचे थारे उरो नेदी. धातूंचे समुद्र उलंडी मेदाचे पर्वत फोडी आतली मज्जा काढी अस्थिगत. नाडी ते सोडवी गात्रा ते विघडवी साधका ते भेडसावी परी बिहावेना. व्याधी ते दावी सवेची हरवी आप पृथ्वी कालवी एक वाट. तव येरीकडे धनुर्धरा आसनाचा उबारा शक्ती करी उजगरा कुंडलिनी ते. नागिणीचे पिले कुंकुमे नाहले वळण घेऊनी आले सेजे जैसे. तैसी ते कुंडलिनी मोटकी औट वळणी अधोमुख सर्पिणी निदेली असे. त्या अपान वायूला भीतरी म्हणजे आतल्या आत वळण्यास जागा नसल्यामुळे तो कोठ्यामध्ये म्हणजे पोटात संचार करतो आणि तेथे कफ व पित्त यांचा थारा देखील राहू देत नाही. सप्तधातूंचे समुद्र ओलांडतो, मेदाचे पर्वत फोडतो आणि अस्थींच्या आत असलेली मज्जा काढतो. सर्व नाड्या सोडवतो म्हणजे खुल्या करतो, गात्रे म्हणजे सर्व अवयव शिथिल करतो आणि साधकाला भेडसावतो. परंतु साधकाने भिवू नये. तो सर्व व्याधी दाखवितो आणि लगेच त्यांना नष्ट करतो. शरीरातील पृथ्वी व आपतत्वे एकमेकात कालवितो. हे धनुर्धरा, कोंडलेला अपान वायू एकीकडे असे प्रकार करतो तर दुसरीकडे वज्रासनाच्या उबारा कुंडलिनी शगृतीला जागृत करतो. कुंकुमाने नाहलेले नागिणीचे पिल्लू वेटोळे घालून जसे निजावे त्याप्रमाणे ती कुंडलिनी औट म्हणजे 3.5 वेटोळी घालून अधोमुख सर्पिणीप्रमाणे निजलेली असते. विद्युल्लतेची विडी, वन्ही ज्वाळांची घडी, पंधरेयाची चोखडी घोटी व जैशी. तैशी सुबद्ध आटली, पुटी होती दाटली, ते वज्रासने चिमुटली सावधू होय. तेथ नक्षत्र जैसे उलंडले की सूर्याचे आसन मोडले, तेजाचे बीज विरुढले अंकुरेशी. तैशी वोढिया ते सोडिती, कवतिके आंग मोडिती, कंदावरी शक्ती उठली दिसे. सहजे बहुता दिवसाची भूक, वरी चेवविली ते होय मिष, मग आवेशे पसरी मुख ऊर्ध्वा उजू. तेथ हृदय कोशा तळवटी, जो पवनू भरे किरीटी, तया सगळे याची मिठी देऊनी घाली. मुखीच्या ज्वाळी तळी वरी कवळी, मांसाची वडवाळी आरोगू लागे.
ती नागिन म्हणजे जणू विद्युल्लतेची विडी म्हणजे कंकण किंवा वन्ही ज्वाळांची म्हणजे प्रत्यक्ष अग्नीच्या ज्वाळांची घातलेली घडी अथवा चोख सोन्याचे चकचकीत वळे होय. याप्रमाणे सुबद्ध व संकुचित असलेली ती नाभीजवळील छोट्या जागेत दाटून बसलेली असते. वज्रासनाच्या चिमट्यामुळे ती सावध होते. तेथे जेव्हा एखादे नक्षत्र तुटून पडावे किंवा सूर्याचे आसन मोडावे अथवा तेजरूपी बीजाला अंकुर फुटून तो जसा वाढावा त्याप्रमाणे ती कुंडलिनी वेढे सोडत व कौतुकाने आपले अंग मोडत नाभिस्थानावर उभी राहिलेली दिसते. साहजिकच बहुत दिवसांची भुकेली असलेली आणि वर तिला चेवविल्याचे म्हणजे जागृत केल्याचे मिष म्हणजे निमित्त झाल्यामुळे मग ती आवेशाने मुख सरळ वर पसरते. हे किरीटी, तेथे हृदयकोशाच्या तळवटी जो पवन म्हणजे वात भरलेला असतो त्या सगळ्याला ती कवटाळून टाकते. तिच्या मुखातून निघणाऱ्या ज्वाळा वरचा व खालचा भाग व्यापून टाकतात आणि मांसाचे घास भक्षण करायला लागतात. हरिः ओम, हरिः ओम, हरिः ओम. हरये नमः, हरये नमः, हरये नमः.